स्मॉल वंडर हायस्कूल वडकी येथील दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा शाळेतर्फे करण्यात आला सत्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्मॉल वंडर हायस्कूल वडकी येथील SSCचा निकाल 100% लागला असून यात मुलींनी बाजी मारली आहे. वडकी सर्कलमधून संस्कृती नारायण राजूरकर ही 93% घेत प्रथम आली आहे, तर रिया अजय येर्लेकर 89%, भावेश प्रताप भंडारी 87%, क्रिश राजू तादने 85%, निकिता विनोद खंडाळकर 84%, श्रेया प्रवीण आष्टकार 83%, संजीवनी किशोर कुंभालकर 83%, तर दीक्षा गजानन फरकाडे हिला 81.40% मिळाले. त्यामुळे शाळेतर्फे उत्तीर्ण झालेल्या या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा ट्रॉफी देऊन भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर मंजुषा दौलत सागर यांनी उत्तीर्ण झालेले सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच पालकांना अभिनंदन केले. तसेच विषय शिक्षक अहमद शेख, शंकर मालकडे, विजय फुलकर, शन्नो शेख, वैभव करडे, अश्विनी तुराळे यांची अथक परिश्रमाबद्दल आभार करण्यात आले. यावेळी नीता फुटाणे, योगिनी भोयर, अक्षय वानखडे सर्व शिक्षकांनी आनंद व्यक्त केला. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
सर्वात पहिले माझे नाव संस्कृती नारायण राजूरकर. मी स्मॉल वंडर हायस्कूल ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी असून माझे या परीक्षेमध्ये 92.80% मिळाले आणि मी माझे यशाचे श्रेय माझ्या पालकांना व टीचर्सना देते. मला सामोर जाऊन CA करायचं आहे. असे खूप सारे जण म्हणतात की CAचे सायन्सची व्हॅल्यू खूप आहे आणि मला असं वाटतं की या परिसरातून काहीतरी युनिक करावं. माझ्या टीचर्सनी आणि पालकांनी मला खूप मोटिवेट केलं आहे आणि सामोर जाऊन मी माझ्या आईबाबाचं नाव खूप अभिमानाने उंच करेन.
काय सांगाल तुम्ही आपल्या मुलीबद्दल आणि या शाळेबद्दल काय सांगाल?
माझ्या मुलीबद्दल काय सांगू, मला शब्द सुचत नाही. ती लहानपणापासूनच हुशार आहे आणि या शाळेतल्या शिक्षकांनी सर्वांनी तिला मोटिवेशन, गाईड केलं आणि आम्ही तर आई बाबा आता गरीब परिस्थितीतून तिला शिकवत आहोत. लहानपणापासूनच तिचा म्हणजे पहिलाच रँक येत होता. आधी आम्ही बाहेरगावी तिला शाळेत टाकलं होतं. आता ती चौथीपासून इथं स्मॉल वंडरमध्ये शिकत आहे. आता इंग्लिशवाले शेख सर, गणितवाले करडे सर आणि या सागर मॅडम यांनी नेहमीच तिला मोटिवेशन केलं, गाईड केलं. त्याच्यामुळं ती समोर जात आहे आणि मला त्याचा अभिमान आहे.
काल दहावी बोर्डाचा निकाल लागला, आपण त्यामध्ये घवघवीत यश प्राप्त केले, काय सांगाल आपण?
सर्वात पहिले माझं नाव रिया अजय लेकर आणि मी दहावी कक्षेची विद्यार्थिनी होती. माझ्या शाळेचे नाव स्मॉल वंडर हायस्कूल वडकी. या शाळेची मी विद्यार्थिनी होती आणि मला या परीक्षेत 89.20% मिळाले आहे आणि मला समोर जाऊन इंजिनियर व्हावं असं मला वाटतं आहे आणि यामध्ये माझ्या पालकांनी आणि शिक्षकांनी मला सपोर्ट करावं असं वाटते आणि मी त्यांचं नाव खूप अभिमानाने उंच करेन. धन्यवाद.
मुलींनी या शाळेमध्ये घवघवीत यश प्राप्त केलं. आपण त्या मुलीची आई आहात, काय सांगाल आपण आपल्या मुलीबद्दल?
माझ्या मुलीवर खूप गर्व आहे यावर की तिची तब्येत चांगली नसताना सुद्धा तिने खूप यश प्राप्त केले आहे आणि तिला खूप त्रास होत होता, रात्रभर झोपायची नाही, खोकल्यांचा याचा त्रास होत होता. त्याच्यामुळे फुटाणे मॅडम यांनी तिचा पाया खूप मजबूत केला. लहानपणापासून तिच्यासोबतच ती राहायची आणि फुटाणे मॅडमचं खूप यश हे अभ्यासात केलं आहे तिने. आणि मारखडे सरांची सुद्धा मी हे करते अभिनंदन, शेख सरांचं आणि मंजुषा मॅडमचं सुद्धा यश प्राप्त करते.
सर्वप्रथम माझं नाव भावेश प्रताप भंडारी आणि मी स्मॉल वंडर कॉन्व्हेंट वडकी या शाळेचा विद्यार्थी आणि मी माझ्या शाळेत मला 86.6% मिळून मी तिसरा क्रमांक पटकावला आहे आणि मला पुढे जाऊन JEE करायचा विचार आहे आणि त्याच्या गुणवत्तावर मी पुढचा वाटचाल करीन. आणि मी आजचे जे मला टक्के भेटले आहे त्याचा मी श्रेय माझ्या आईबाबाला आणि माझ्या शिक्षकांना देणार आहे.
विद्यार्थी बनवणं सर्वप्रथम शिक्षकाचं काम आहे समाजात. प्रयत्ने वाळूची कणदगडीचा तेलही गळे. प्रयत्न करत राहा, तुम्हाला यश जरूर मिळणार. आज जरी कमी भेटला, उद्या आपल्या मनाजोगे होईल. हे लक्ष डोक्यात ठेवून जर विद्यार्थी चालला तर त्याला कोणत्याच गोष्टीची उणीव जाणार नाही. आणि चुका तर होणारच जीवनात, चुका सुधरवणं हे विद्यार्थ्याचं काम आहे. आणि स्मॉल वंडर कॉन्व्हेंटचे सगळे शिक्षकवृंद, सगळ्याची विद्वत्ता खूप भरपूर आहे, तर जेणेकरून प्रत्येक माणूस, प्रत्येक विद्यार्थी हा सुधारला पाहिजे, हे त्यांचं कर्तव्य बनत आहे. आणि त्यांच्यातले जे काही चुका आहे ते शोधून पाहतात आणि त्याच्यावर निराकरण करतात, हे त्यांचं खास वैशिष्ट्य आहे. म्हणून मी या शाळेचे खूप खूप आभार मानतो.
मुलं काय नाही, मुलांना खूप मेहनत घेतली, अभ्यास केला. सर मॅडमने लोकांना खूपच सपोर्ट केला. का चुकीचं आहे, का नाही आहे, सगळं त्याले कदमकदमी त्याले बिलकुल गायडन्स केला. आणि फुटाणे मॅडम तर लहानपणी, लहान जेव्हा मुलं होते ते इथं शिके. आणि मॅडमनं आपण म्हणतो का मुलं आपले इथं आपण टाकून दिले आणि सोडून दिले त्यांना होत. मॅडमनं ते असं पायवा मजबूत बनवलं फुटाणे मॅडमनं, म्हणून आज हे पोरं इथे चांगले झाले. आणि बाकी सर, मॅडम, कर्डे सर, हे सगळं लोक खूप सपोर्ट केला, खूप मार्गदर्शन केला. मग या मनापासून याच्या खूप खूप धन्यवाद मॅम.
या प्राचार्य आहात, आपल्या शाळेचा 100% निकाल लागला आणि त्यानिमित्त आपण आज या गुणवंत विद्यार्थ्याचा इतका सत्कार सोहळा आयोजित केला. इथं सर्व शिक्षक वृंद उपस्थित आहे, पालक आहे, विद्यार्थी आहे, सगळे आहे. काय सांगाल आपण या विद्यार्थ्याबद्दल, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार. स्मॉल वंडरची 100%ची परंपरा यांनी कायम ठेवली आणि एकूण एक विद्यार्थ्याच्या पालकांचं पण अभिनंदन करते. शिक्षकांनी मुलांना एवढी मेहनत केलेली आहे, कारण विद्यार्थी समोर जातो त्याच्यामध्ये शिक्षक व विशेष शिक्षकांची खूप मोठी भूमिका असते आणि त्यांच्या मेहनतीला तोड नाही. स्मॉल वंडरचा प्रत्येक शिक्षक जो आहे तो स्मॉल वंडरचा निकाल समोर नेण्यासाठी त्यांनी केलेली मेहनत म्हणजे मुलांना मिळालेले मार्क्स आहे. आणि आजचे जे निकाल लागलेला आहे याच्यासाठी सर्वांचे अभिनंदन. विद्यार्थी खूप टॅलेंटेड आहे, शिवाय पुस्तकाच्या त्यांच्यामध्ये अनेक टॅलेंटेड आहे मुलं, जे डिबेटर्स आहे, वक्ता असल्याशिवाय ते काही आर्टिस्ट आहे, काही खेळाडू आहे. इवन विभागीय स्तरापर्यंत सुद्धा विद्यार्थ्यांनी मजल मारलेली आहे आणि भविष्यात त्यांनी खूप खूप प्रगती करावी अशी सर्व स्मॉल वंडर हायस्कूल अँड ज्युनियरकडून आम्ही शुभेच्छा देतो आणि भविष्यात त्यांनी अनेक आनंदाचे, यशस्वीतेचे प्रसंग त्यांच्या पालकांना जीवनात द्यावे अशी आशा व्यक्त करतो.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.